नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारताच्या दिशेने डब्ल्यू डींचा प्रभाव आता वाढू लागला आहे. अतिशय ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येऊ लागल्यामुळे थंडीचं प्रमाण वाढलं आहे. त्यातच बंगालच्या उपसागरामध्ये फेंगोल चक्रीवादळ तयार झालं आहे आणि त्यामुळे साहजिकच याचा परिणाम भारताच्या कोणत्या भागावर होईल यावर आपण नजर ठेवून आहोत. यापूर्वी आपण वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून जो अंदाज बघितला होता त्यानुसार आता आज या क्षणी तरी बंगालच्या उपसागरामध्ये याची व्याप्ती आहे, परंतु हळूहळू हे विशाखापट्टणमकडे सरकून भारताच्या भूभागावर परिणाम करेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. या वादळाचा कालावधी वाढला असून सत्तावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत जवळपास हे वादळ असणार आहे. सुरुवातीला आता सत्तावीस तारखेला म्हणजे आज डीप डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर झालं आहे आणि अठ्ठावीस एकोणतीस तारखेला ते चक्रीवादळाच्या रूपात राहील, तर पुन्हा तीस तारखेला त्याचं डीप डिप्रेशन होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. या ठिकाणी वादळाचा ट्रॅक स्पष्ट करण्यात आला असला तरी प्रत्यक्षात हे वातावरण मात्र डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात वेगळ्या पद्धतीने तयार होऊन ते विशाखापट्टणमधून भारतावर परिणाम करणार आहे आणि महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र वादळ म्हणून ते केवळ तीस तारखेपर्यंत तामिळनाडूच्या किंवा चेन्नईच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात थंडीची लाट कायम असून थंडीचा पारा हा जवळपास दहा अंशापर्यंत, काही भागात तर बारा अंशापर्यंत उतरला आहे. महाराष्ट्रात कडाक्याची थंडीची लाट आहे, त्यामुळे दुही धुक्यांचा प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून बऱ्याच भागात ढगाळ वातावरण किंवा बऱ्याच भागामध्ये धुरकट अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. या थंडीच्या प्रमाणात एकोणतीस तारखेला अधिक वाढ होईल. तीस तारखेला देखील थंडीचं मोठं प्रमाण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. मात्र अचानक एक तारखेपासून थंडीच्या प्रमाणात मोठी घट दक्षिणेकडून व्हायला सुरुवात होईल. दोन तारखेला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अतिशय कमी झालेलं असेल. आपण तीन तारखेला बघतो महाराष्ट्रात थंडी अतिशय सामान्य स्थितीला येईल. जवळपास चार तारखेलाही सामान्य स्थितीमध्ये थंडी आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की या काळात पावसाळी वातावरण तयार होणार. आपण बघतो की पाच तारखेलाही पावसाळी वातावरण जसं कमी होईल तसं पुन्हा महाराष्ट्रात थंडी वाढायला लागणार आहे. आपण बघतो तो उत्तर भारतामध्ये यावर्षी नवीन रेकॉर्ड थंडी करेल. सर्व राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात थंडी तयार होते आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास सात तारखेपर्यंत म्हणजे जवळपास एक तारखेपासून सात तारखेपर्यंत थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. मग यावेळेस पावसाळी वातावरण असेल का हे आपण बघणार आहोत.
जी एफ एस मॉडेलनुसार हे वातावरण आता बंगालच्या उपसागरात सरकलेलं आहे आणि थोडं चेन्नईच्या दरम्यान त्याचा प्रभाव आहे. सध्या डीप डिप्रेशनच्या स्वरूपात ते आहे. उद्या ही वादळी परिस्थिती जवळपास चेन्नईच्या आजूबाजूने असणार आहे. एकोणतीस तारखेलाही चेन्नईच्या आजूबाजूने राहील. तीस तारखेपर्यंत त्याचं अस्तित्व राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की भारतीय भूभागाकडे हे वातावरण तीस तारखेला सरकण्याचा अंदाज आहे. साधारण आपण एक तारखेलाही बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या दरम्यान मोठं वातावरण कायम आहे. दक्षिण भारतातही पावसाळी वातावरण वाढतंय. दोन तारखेला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. काल या मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवलेला होता तीन तारखेच्या दरम्यान. मात्र हे वातावरण सारखं बदलताना आपल्याला दिसतंय. आज मात्र जी एफ एस मॉडेल महाराष्ट्रात पाऊस दाखवत नाही आहे, परंतु जी एफ एस मॉडेलचा केवळ एकटा अंदाज महत्त्वाचा नाही. आपण बघतो उत्तर भारतामध्ये जी एफ एस मॉडेलने डब्ल्यू डी दाखवलेला आहे, दक्षिण भारतात कमी दाब दाखवलेला आहे. मात्र आपण बघतो की सहा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात या मॉडेलने पाऊस दाखवला आहे. हे वातावरण जवळपास सात तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागामध्ये दाखवलं जात आहे. त्यामुळे या वातावरणात अजूनही बदल होईल. सध्या या डीप डिप्रेशनचं पूर्णपणे बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे. त्याचं मुख्य केंद्र हे जरी श्रीलंकेच्या आणि तामिळनाडूच्या दरम्यान असलं तरी त्याचा विस्तार हा बंगालच्या उपसागरामध्ये झालेला आहे. साधारण एकोणतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान हे वातावरण केंद्रित होणं अपेक्षित आहे. आपण बघतो तीस तारखेला चेन्नईच्या दरम्यान याचं केंद्र असणार आहे. एक तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आंध्र प्रदेश, ओरिसा, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, तेलंगणा या भागात बराच पावसाचं वातावरण राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रात दोन तारखेला पावसास अनुकूल वातावरण काही भागात तयार होऊ शकतं. तीन तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं. काही ढगाळ ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाची परिस्थिती असेल. बऱ्याच शेतकऱ्यांची तूर काढण्याची तयारी आहे, कांदे काढण्याची तयारी आहे आणि त्यामुळे थोडं बऱ्याच शेतकऱ्यांना गारपीट झाल्यास त्याचा विपरीत परिणाम नुकसानीच्या स्वरूपात होईल अशी भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की फार गारपीट या पावसात महाराष्ट्रात होणार नाही, त्यामुळे फार घाबरून जायची गरज नाही. तुरळक अशा प्रकारच्या गारपिटीची शक्यता आहे आणि पाऊसही अतिशय हलक्या स्वरूपाचा असणार आहे. परंतु एकूणच दोन तीन चार असं वातावरण मात्र तयार होत आहे. थोडी गारपिटीची शक्यता नाशिक पूर्व भागामध्ये, अहिल्यानगर आणि बीडच्या काही भागामध्ये शक्यता वाटते साधारण पाच तारखेला. मात्र सहा तारखेला महाराष्ट्रात गारपिटीची शक्यता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये थोडं आणि पश्चिम विदर्भामध्ये थोडं उत्तर महाराष्ट्रात देखील हलक्या गारपिटीची शक्यता राहणार आहे. आणि हे वातावरण सात तारखेपर्यंत आहे. आणि आपण बघितलं की थंडीच्या वातावरणामध्ये दोन तारखेपासून सात तारखेपर्यंत थंडीचं प्रमाण कमी होतं. याचा अर्थ महाराष्ट्रात पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होईल. म्हणजे थंडी आणि पाऊस याचं समीकरण एकमेकाच्या विरुद्ध आहे. आज वादळाचा या मॉडेलनुसार रूट बघणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे, कारण आपण बघतो की साधारण तीस तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे आणि याचा रूट साधारणपणे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असा दाखवण्यात आलेला आहे. आपण एकोणतीस तारखेला बघतो की चेन्नईच्या दरम्यान साधारण याचं केंद्र असण्याची शक्यता आहे. संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापल्यामुळे ढगाळ परिस्थिती ही संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये होते. तीस तारखेला खरा याचा प्रभाव चेन्नईच्या दरम्यान तयार होईल, परंतु भूभागावर आल्यानंतर साधारणपणे कुठलेही वादळ हे त्याचा प्रभाव कमी करत असतं आणि मग साधारणपणे तामिळनाडू, केरळ ओलांडून कर्नाटकाच्या दक्षिणी भागातून ते अरबी समुद्रात जाण्याची शक्यता आहे. आणि अरबी समुद्रात दोन तारखेला गेल्यानंतर मेंगळुरूच्या दरम्यान एक पुन्हा किंवा गोव्याच्या बाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. परंतु त्याच वेळेस आपण विशाखापट्टणमच्या दरम्यान जे वातावरण आहे ते ईशान्य मान्सूनच्या वाऱ्यांमुळे भारतीय भूभागावर लोटलं जाईल आणि पर्यायाने त्याचाही परिणाम आपल्याला थोडा वातावरणात दिसेल. आपण बघतो की एक तारखेपर्यंत तसं महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण नाही, मात्र जेव्हा हे आपण सहा तारखेपर्यंत बघतो तेव्हा अगदी नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर या सगळ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्याच्यामुळे साधारणपणे काही भागात गारपीट हलक्या स्वरूपात होऊ शकते, परंतु गारपिटीची शक्यता कमी आणि पावसाची शक्यता अधिक आहे. आपण एक तारखेपासून जर याचा धावता अंदाज घेतला तर आपल्याला असं दिसतंय की थोडी ढगाळ परिस्थिती दक्षिण भागामध्ये एक तारखेला सकाळीच होईल. दुपारनंतर थोडं पावसाळी वातावरण देखील महाराष्ट्राच्या काही तुरळक भागामध्ये निर्माण होऊ शकतं, परंतु फार पावसाळी प्रभाव एक तारखेला नाही. दोन तारखेपासून साधारणपणे थंडी कमी होईल आणि ढगाळ वातावरण वाढेल, त्यामुळं या दरम्यान काही ठिकाणी पावसास अनुकूल ढग देखील निर्माण होतील. यामध्ये खास करून गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश अधिक आहे. इतरत्र मात्र केवळ ढगाळ परिस्थिती असू शकते. लातूरला थोडा शिडकावा होऊ शकतो.
तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये सातत्याने ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे थंडीच्या लाटेचा जो प्रभाव महाराष्ट्रात निर्माण झाला आहे तो थोडा कमजोर होईल. चार तारखेलाही आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फार पावसाचं वातावरण या दोन तीन दिवसामध्ये दाखवलेलं नाही. आपण बघतो की चार तारखेपर्यंत आपल्याला फार महाराष्ट्रात पाऊस दिसलेला नाही आहे, परंतु आपण साधारणपणे आता पाच तारखेला काही वातावरण तयार होतंय का ते बघणार आहोत. तर आपल्याला पाच तारखेला अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे. ही गारपीट तुरळक स्वरूपात असू शकते. पुन्हा आपण बघतो की अकोला, अमरावती, परभणी, वाशिम, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, अगदी सातारा, पुणे पूर्व भागामध्ये देखील पाच तारखेला रात्री उशिरा पावसाचा, सहा तारखेला सकाळी पावसाचा, पुन्हा एकदा सहा तारखेला देखील जी गारपीट अपेक्षित आहे ती अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरचा काही भागात याचा शक्यता दिसते आहे. त्यामुळे बाकी महाराष्ट्रात मात्र आत्ता तरी गारपिटीचा अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.